राम राम भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनल एस बी जर्नीमध्ये. आणि आज आपण आलेलो आहे बमनोळीत. मस्तपैकी पत्र्यावरची साईड मारून घेऊया. तुम्हाला दाखवतो कसं करायचं असते काम सगळं.
गाणे लाव, गाणे लाव.
ती दहा हजार लोकांवर अडकले.
दहा हजार नाही, असला काही व्हिडिओ आहे रे. ए, थोडं हळू देखील.
दोन राहिले बघा कसं घेताय बघा शेवटची. तर भावांनो, आपल्याला इथे इन्व्हर्टर बसवायचा आहे फळ्यावर. तर चला तेवढे इन्व्हर्टर बसवून घेऊया मस्तपैकी. आत्ता आपण करूया इन्व्हर्टरचा अनबॉक्सिंग मस्तपैकी. हे आपलं काम आहे. यो आहे डीसी बॉक्स, यो आहे एसी बॉक्स. हे काय काम आहे? यो आहे आपला इन्व्हर्टर मस्तपैकी. काय पाहिजे?
पेन्सिल बॉक्स पडायला लागतो.
हा तिथून मागवा. मग कुठे घेणार आहे? आहे आपला इन्व्हर्टर, हे आपल्याला अडकवायचं आहे. चला तर भावांनो, आपल्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे.
क्या क्या बात कर रहे हैं?
सौरभ आपला युट्यूब चॅनल चालू करणार आहे.
क्या बात है?
सौरभने तशी मला घोषणा दिलेली आहे. सौरभ काय म्हणतोस? अरे सौरभ नाही चालू करतो म्हणलं, पलटी माराय नाही
हम्म, दे, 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 देख तो कैसे शर्मा रहा है।
बरोबर किती आहे खाली?
आहे का नाही? सध्या त्यानं म्हणलेलं नाही चालू करतो म्हणून. होय सध्या होय चालू करतो म्हणलेलं का नाही? आता व्हिडिओ चालू झाला, घाबरला बघा तो. सबसे पहला डर ये है कि वीडियो के सामने बातचीत करना, यही तो हार गया सौरभ, कैसा होगा तेरा? तर भावानं आपलं इन्व्हर्टर अडकून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता फक्त ट्रंकिंग मारून एंट्री जोडून मारूया. बघ की सौरभ,
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
काय सगळं बोलत नाही.
चॅलेंज दिलं मला तुला युट्यूब चॅनल चालू करूया म्हणून ना. कधी चालू करूया सांग? खरं तीनशे पासष्ट दिवस डेली व्लॉग चॅलेंज करायला माझ्याबरोबर. तर चला भावांनो, पूर्ण तुमच्या समोर चॅलेंज स्वीकार केले, तर बघूया कोण टिकते तीनशे पासष्ट दिवस चॅलेंजमध्ये. माझं काही चालूच आहे, आता सौरभ पण चालू करणार आहे, बघूया. तर भावांनो, फायनली आपलं इन्व्हर्टर अडकून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता ट्रंकिंग बिकिंग सगळं मारलेलं आहे. आता आपण फक्त एंट्री मारायला आहे. एंट्री आपण कायम शेवटलाच मारतोय, कारण आपली मशीनची कॅपॅसिटी कमी आहे. चला बाकीचे काय करायला बघूया. सौरभ खाली गेलाय, सचिन इथं आपला बसलाय. पॅनल ते सगळं वर घेतलेलं आहे आणि पॅनल आपल्याला त्या पत्र्यावर मारायचं आहे. चला तेवढं करून घेऊया काम. तर भावांनो तुम्ही बघू शकता इथं आमचं एंट्री मारून झालेलं आहे आणि आता फक्त इथले पायपा त्या एंट्रीच्या आत नाही घ्यायचं आहेत, इथनं आत घ्यायचं आपल्याला. तिथपर्यंत आम्ही पायपिंग केलेलं आहे व्यवस्थित. तर चला एवढं काम करून घेऊया आणि आपण आपल्या नादाला लावूया.
काही ऐकू नका तुम्ही.
एक दिवस एकसा कापत कापत सौरभ कधी तर आपलं काय तर कापून घेणार आहे. कसा कापतोय बघा तो. एक गोष्ट नक्की आहे, भाऊ ब्लेड मोडण्यामध्ये एक्सपर्ट आहे.
कसं केलं झालं.
सवय ही काय मोडू शकत नाही, त्याला आपण काय करू शकत नाही. जर तुम्हाला व्हिडिओ बघण्याचा इंटरेस्ट असेल
नाही.
व्यवस्थित
किती तारखेला जाणार आहे?
A few moments later.
तर फायनली भावांनो आम्ही पायपा इथपर्यंत मारून आलेलो आहे. इथनं सौरभ मार लागलाय, उपकार करला आमच्यावर मारून, उपकार आहे ना सौरभ, उपकार करला तो आमच्यावर उपकार मारून. हम्म जायच होतं कवा चाललोय कवा, तरी पण आमचं काही काम आवरलं नाही भावांनो, मशीनच मिळालं नाही शेवटी. काय सांगाय सांगा, एवढा आवरूया आणि घरकू जाऊया. हां हां तर भावांनो आपलं इन्व्हर्टरचं वायरिंग पूर्ण झालेलं आहे. आता जाऊ आपण खाली मस्तपैकी. भावांनो आता आम्ही सुट्टी करून घरला चाललेलो आहे.
माझी सुट्टी झाली आता. माझा फुल डे झाला, फुल डे झाला, फुल डे.
किती हाफ डे का फुल डे? ह्याचा फुल डे झाला पण आमचा हाफ डे झाला, काय कामच झालं नाही पूर्ण. चला घरला जाऊया.
आवडेला.
भावांनो परिस्थिती खूप वाईट चाललेली आहे. चार साईड पूर्ण केल्या पण चारही साईड अर्धवट झाल्या, कारण मटेरियलच नाही तिथं. निम्म मटेरियल आहे आणि निम्म मटेरियल नाही. आणि त्यात आमची पनवती पण लागलेली आहे. पनवती अशी लागली आहे, हा पुढे गेलं दिसते का नाही, पनवती अशी लागली आहे की स्टँड पडलेलं आहे गाडीच्या आणि स्टँडला पाय लावून चालली मी. बघा जरा दाखवतो तुम्हाला. बघितलं का? सोडलं का?
एवढे घाण आणि एवढी वाईट परिस्थिती चालू आहे आमची. चला जाऊया.
Five minutes later.
तर रामराम भावांनो, आज आम्ही चाललोय स- गणपतीला. आज संकष्टी आहे, चला जाऊया मस्त काही गणपतीचं दर्शन घेऊया. तुम्हाला पण दाखवतो सांगलीतलं गणपतीचं संकष्टीला कसं चालवतात. तर फायनली भावांनो, आता आपण आलेलो आहे गणपती मंदिरापाशी. चला जाऊया. गर्दी लय आहे रे, आहे का नाही? तर भावांनो, तुम्ही बघू शकता गर्दी ढीगभर आहे. आम्ही दोघी चाललोय, दोघं. चप्पल तिकडे वाढेल, इथे वाढा, इकडे आतमध्ये ये. इथं इथं कोड्या, इथे इथे वाढा. चप्पल गोळ आहे सगळा. ठेव इथे ठेव. चप्पल पण ठेवलं नाही. आता जाऊया मस्तपैकी आतमध्ये दर्शनाला. तर भावांनो, आता आपण आलेलो आतमध्ये, मस्तपैकी दर्शन करूया देवाचं. आहे का ना सौरभ? सौरभ काय आपला आयफोन मध्ये बिझी असते कायम. आपण देवाकडे लक्ष देऊया जरा. सुंदर मस्त लावलेलं आहे. अरे लाईनीत थांब की.
दोन दिवस लागले.
हा, तर फायनली भावांनो, आम्ही दर्शन घेऊन आता चाललेलो आहे. पहिला चप्पल घालतो आणि मग जातो. तर भावांनो, दर्शन घेऊन आता आम्ही चाललोय घरला. गर्दी खूप आहे. तर भावांना बघू शकता गर्दी खूप आहे. कसं तरी आम्ही घरातून बाहेर पडलेलो आहे भावांनो. ते रेकॉर्डिंग झाले की नाही बघू त्याला शिवाय दिलेलं. तर भावांनो, व्हिडिओ आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.